नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळातून डावलल्याने नाराज झालेले राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सागर बंगल्यावर थेट भेट घेतली. भुजबळांच्या या भेटीमुळे राजकीय चर्चांना उधाण आले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतच्या भेटीनंतर छगन भुजबळ मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचे म्हटले जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार छगन भुजबळ हे दिल्लीला रवाना होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर आता छगन भुजबळ हे दिल्लीला रवाना होणार आहेत. दिल्लीत भुजबळ हे केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शाह यांची भेट घेणार आहेत. भुजबळ आजच शाह यांची भेट घेणार असल्याचे वृत्त आहे. शाह यांच्यासोबतच्या बैठकीनंतर भुजबळ कोणता निर्णय घेणार याकडे आता राजकीय वर्तुळांचे लक्ष लागले आहे. आज सायंकाळी 10:30 वाजेच्या सुमारास छगन भुजबळ हे सागर बंगल्यावर दाखल झाल्याने राजकीय चर्चांना उधाण आले होते. मुख्यमंत्री फडणवीस आणि भुजबळ यांच्या जवळपास 20 ते 30 मिनिटे चर्चा झाली. भुजबळांनी भेट कोणत्या कारणासाठी घेतली यावर तर्कवितर्क सुरू आहेत. मात्र भुजबळांनी फडणवीसांच्या भेटीचे टायमिंग साधत अजितदादांवर दबाव आणण्यास सुरुवात केली असल्याचे म्हटले जात आहे. मात्र मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीत काय झाले याची माहिती छगन भुजबळ यांनी माध्यमांना दिली आहे. छगन भुजबळ यांनी सांगितलं की आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत राजकीय सामाजिक विषयांवर चर्चा झाली. माझ्यासोबत माजी खासदार समीर भुजबळ हे देखील मुख्यमंत्र्यांच्या भेटीतल्या चर्चा होत्या. मुख्यमंत्री फडणवीसांसोबत विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. इतर घटकांसोबत ओबीसीमुळे महायुतीला चांगलं यश मिळाले असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. ओबीसी संघटनांच्या बैठका सुरू असून त्यांच्या नाराजीची कल्पना असल्याचे फडणवीसांनी म्हटले असल्याचे भुजबळांनी सांगितले. ओबीसींनी महायुतीला भरभरून आशीर्वाद दिला, त्यामुळे ओबीसींचे नुकसान होऊ नये अशी अपेक्षा असल्याचा मुद्दा आपण मांडला. त्यावर सरकार ओबीसीचे नुकसान होऊ देणार नाही असे आश्वासन फडणवीसांनी दिले असल्याचे भुजबळांनी सांगितले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.